सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान व्हिडिओमध्ये. झाडाला खूप छान अशी फुलं यायला लागलीत. मला खूप ही फुलं आवडतात देवाला व्हायला. गायींना बांधायचे. आणि हे झाड बघा किती छान हिरवं हिरवं मस्त आता सावली पडायला लागली या झाडाची. आत्याचं चालू आहे, शेंगदाणे पाकडतायत आत्या. स्वयंपाक ह्या दोघींनी बनवलाय आज. तन्वी मदत करू. तन्वी आल्यापासून तन्वीचं चालू असतं. आजीला चपात्या लाटून द्यायचं, भाज्या करायच्यात. तिने इकडे टॅमॅटोची चटणी बनवली आहे आणि खूप सारे आत्यानी शेंगदाणे इकडे भाजून घेतलेत. आता छान अशी मस्त बापूंनी खूप टॅमॅटो आणली होती. आता थांबा दोन मिनटं. बापूंनी टॅमॅटो आणली होती, मग छान अशी तन्वीने टॅमॅटोची चटणी बनवली, कांदा वगैरे घालून लाल तिखटची. आणि इकडे शेंगदाणे भाजले. तर आम्हाला जायचं आहे, खरबुजं काढतात ही दोघंजण, मग आम्हाला बाहेर काढावे लागतात. मग आम्ही दो आता जाणार आहे दोघी तिघी जणी. मी गेले होते आज, पहिल्यांदाच गेले होते मी गावात खरबुजं विकायला. तर मी सकाळी सकाळी जाऊन विकून आले. इकडे साबुदाणा भिजत घातला, ह्यांचा उपवास असतो. आणि ही काय केली भाजी, आणि इकडे बटाटा केलेला आहे. आता थोडं मटकी वगैरे मला भिजत घालावं लागणार आहे, चवळी, कारण सारखंच बटाटा बटाटा कंटाळा यायला लागला आहे. इकडे छान अशा भाकरी, ही भाजीची भाकरी आहे. तर एक कमेंट आली होती मला की ताई तर काय तुम्ही टोपलं नवीन आणा, ते खराब झाले. आणायचं असतं, आम्हाला पण माहिती असतं की ते खराब झाले, पण काय होतं वेळ मिळत नाही रानातल्या कामामुळे. आता आणि मी नक्कीच बाजारात गेले वैरागच्या कॅन, आणि मी येताना मग ही भाजी आणली, हा फ्लावर, कोबी आणि इकडे कोथिंबीर आणली. आता काढून ठेवायचं सगळं. मिरची आणली आहे, खाली शिमला मिरची आणली. तन्वीला बनवायची आहे पावभाजी. मग येताना मी ते मटेरियल घेऊन आली आहे. तर आता हे सगळं साफ करून ठेवायचं आहे. तर आता आम्हाला आज काढायची खरबुजं, आणि ती रोजच काढतोय आम्ही खरबुजं. त्या खरबुजं खरबुजच झाली सगळी. काय त्या खरबुजाचा विचार नका, जिकडे तिकडे खरबुजच आहेत. पण एवढी गोड आहेत आमची खरबुजं, खूप छान गोड आहेत. हे बघा बिचारी झोपली. ऊन खूप झालेलं आहे, पण आता उन्हाचीच काढावी लागणार. दोघं जण गेलेत काढून बाजूला टाकतायत, आम्ही जाऊन ती मग भरून बाहेर काढायची. आणि इकडे मामांनी सकाळी चिरून ठेवलीत खरबुजं ही, आता ही शेळ्यांना टाकायची आहेत. हे बघा, सगळे निवांत बसलेले आहेत. जाताना मी सगळं झाडू वगैरे मारून गेले. मी लवकर गेले होते, सात साडेसातलाच गेलेले होते. आमच्या चंद्राचं पिल्लू तिकडे बसले त्या ह्याच्यात. साडेसातला गेले होते, सकाळची सगळी कामं उरकून.
तर आता जायचं आहे खरबुजं बाहेर काढायला. आता हा पण प्लॉट लवकरच उघडायचा आहे आम्हाला, पण थोडंसं त्या प्लॉटचं काम झालं की मग उघडायचं आहे. आणि आम्हाला काय करायचं आहे, ह्याच्यावरती ना ह्या तारेवरती नेट हांतरायचं आहे, कारण खाली टॅमॅटोला ऊन लागू नये म्हणून. हे मधलं गवत पण काढायचं आहे, ही सगळी कामं करायची आहेत. आणि मग ह्याचा क्रॉप कवर काढायचा आहे. तर ही काही खरबुजं खराब नाही आहेत, पण थोडंसं जरी जे वरती हे असलं की ते घेत नाहीत. मग काय शेळ्या खातात छान, काही म्हणजे शेळ्यांना काय होत नाही. हा कोंबडा कुठं निघालाय लागा बघा, तिकडं आमच्या शेजारच्यांचा कोंबडा ते सोडत नाहीत बाहेर, आणि सोडला बाहेर की नेला कुत्र्याने. ए बाबा ये इकडे चल, नको जाऊ तिकडे, चल ये, तुझ्या मैत्रिणी सगळ्या आत आहेत. आणि ती पिल्लं काय आता आत थांबत नाहीत, सारखी बाहेर निघतायत. त्या पत्र्याच्या फटीतून बाहेर यायचं, आत जायचं. त्या दिवशी एक पिल्लू पडलं पाण्यात आणि काय त्या पाटीत मेलं, काय करायचं. एक काम करत बसलं. हे बघा ह्यांना टाकायचं, त्यामुळे कशा वेड्या सगळ्या करायला लागल्यात. गणेश पण शाळेत गेलाय. काल आम्ही संध्याकाळी जाऊन गावात पण थोडीशी विकली होती, माहीत नाही किती घेतायत काय घेतायत म्हणून आम्ही थोडीशीच नेलती, एक पोतं भरून नेली होती. पण आज सकाळी मी दोन पोतं घेऊन गेले, तर घेतली दहाला एक दहाला एक अशी खपली सगळी खरबुजं. तर आता संध्याकाळी जायचं परत. आज संध्याकाळी थोडंसं आमच्या जवळ एक गाव आहे तिथे घेऊन जाणार आहे मी. गाडी असल्यामुळे मला काय हे होत नाही, गाडीवर घेऊन जाणार. गणेशला सायकलीवर सोडून येणार गावात. गणेशनी खूप छान अशी काल खरबुजं विकली. झाडाला केवढी छान हिरवी हिरवी पानं आली, खूप छान वाटायला लागली. सावली केवढी छान पडली. पण सावलीला बसायला आहे कोणाला वेळ, गाई पण बांधायच्या आहेत. आता मी पटपट आवरून जाणार आहे त्यांच्याकडे. तर चला उरकूया काम. दार थोडं जरी उघडं राहिलं तर ह्या कशा बाहेर येतात बघा. हे बघा ही होंडी तर आमची लय आगावे, तिला त्या गव्हाच्या पोत्याला तोंड तिचं बांधून टाकावं. हाकल त्यांना आतमध्ये आपण टाकूया. आणि ती कोंबडी एक, ती छोटी छोटी पिल्लं घेऊन उगाचच बाहेर येते. एक पिल्लू असंच लंगडं झालं, एक कोणतं पाय दिला त्याच्यावर, तेच पिल्लू त्या दिवशी पाठीत पडून मेले. हे बघा तिकडची कोंबडी. आणि हे बघा हा आमचा हिरो, खूप छान झालेलं हे बोकड. आणि मी टाक बांधून, कामं करून देत नाही शेळ्या आम्हाला. आणि एक खरबुजाने एक लय आमचं डोकं खाल्लं, कोणत्या मुहूर्तावर ह्याला केलं काय माहिती. ह्याच्यामुळे उगाचच आम्हाला पळापळ करावी लागते उन्हामध्ये. बिचारी पोरंही आमची बसत नाहीत, म्हातारी माणसं पोरं सगळे आम्ही. तरी त्या टॅमॅटोच्या रोपांना पाणी घातलं. तर चला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण तुम्ही तरी मला कमीत कमी सपोर्ट करा. आहे तुमचा सपोर्ट असाच करा आणि आणखीन करत राहा, कारण शेती काय मला साथ देत नाही वाटत नाही. आता कसं होतं, पहिल्याच ह्याला थोडं माणूस नाराज झालं की मग एक काम करण्याची हे जी असते एनर्जी असते ती जाती. कसं काम केले करायला काही वाटत नाही, पण कसं होतं थोडं हे भेटत गेलं ना एक समाधान असतं, ते भेटलं की भारी वाटतं. आमचं नशीब कधी उघडणार आहे ते काय माहिती. चला जाऊ द्या, जायचं आहे उन्हात काम करायला आम्हाला. भेटूया पुढे पुढच्या छान व्हिडिओमध्ये, दाखवीन मी तुम्हाला खरबुजं काढल्यानंतर.